आणि हा करपा कशामुळे येतो हे जर आपण अभ्यास केला तर हळद हे जमिनीच्या आत येणारं पीक आहे, अंडरग्राऊंडमध्ये पीक आहे आणि याच्यावर आपण कधीच बुरशीचा आपण विचार करत नाही. आणि करतो केव्हा की जेव्हा हळद पिवळी दिसते तेव्हा. हळदीला तुम्हाला काय कमी पिवळी दिसायला लागले तर तेव्हा तुम्ही विचार करता, विचार केल्यानंतर 8 दिवसांनी तुम्ही ट्रीटमेंट करता. मग बुरशी ही झपाट्यानं वाढणारं एक हे जीवाणू आहे. तर या बुरशीचा वाढ गेल्यामुळे काय होतं की तिचं ते अन्नद्रव्य करणाऱ्या पांढऱ्या मुळे ज्या येतात ह्या काय होतं ते खाऊन टाकते.
हो.
मग तिचा जर 8 दिवस 10 दिवस अन्न साठा घेण्याचा जर प्रोसेस बंद झाली तर ती उपाशी ना हळद, तुमची हळद 8 दिवस उपाशी राहिली राहिली. परिणामी काय झाला, तिनं अन्न ग्रहण केलं का, आता तिच्यामध्ये तो विकनेस आला, म्हणजे त्या हळदीमध्ये कमकुवतपणा आला, कारण 8 दिवस तिचं काय झालं, ते सप्लाय झाला का नाही झाला. मग शेतकरी विचार करतो एखादी मार्केटमधलं एखादं साधारण औषध बुरशीनाशक सोडतो तरी त्या बुरशी जमत नाही, ही समस्या वाढत चालते.
नाही.
जर ही समस्या तुमची 15 दिवस 20 दिवस जर झाली तर तुम्ही समजून घ्या की बा आपल्या हळदीचे 15 दिवस त्या ठरलेल्या पिरियडमध्ये कमी केले,
हं.
उत्पादन घटेल का नाही घटेल,
घडणारच.
राईट. दुसरा मुद्दा होते पण काही लोकांचे बेड व्यवस्थित नसतात, भरपूर पाऊस पडला, पाणी 3 दिवस साजरा नुसतं पाहते पाणी काढत, तिथं बी त्याची अन्नक्रिया मंदावते, म्हणजे पाण्यात पिकाला काय घेता येते का नाही घेता येत.
नाही. बरोबर.
मग त्या ठिकाणी सुद्धा जर ते काय 4-5 8 दिवस गेले तर तिथं जर खाण्याचं बंद झालं ते सुद्धा आपण समजून घ्यायचं, आपलं ते 8 दिवस त्या पिरियडमध्ये गेले, आपलं प्रोसेस बंद झाली की नाही झाली, म्हणजे उत्पादन घटलं का घटलं. एक कारण आहे का, परफेक्ट काय चुका काय हे जर आपण अभ्यास केला तर लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे करपा कशामुळे येतो, तर तुम्हाला ती जी काय तुमची जमीन आहे त्या जमिनीमध्ये सगळ्यात मोठी समस्या काय असेल तर फक्त बुरशीची आजच्या घडी, कारण सोयाबीनसारखं पीक सुद्धा बुरशीने मारायला लागलं, बरोबर ना.
हं.
आणि ही हळद जमिनीमध्ये पांढऱ्या मुळ्या ह्या सगळ्या पिकाच्या अन्न ग्रहण करायचं काम करत असतात आणि ही बुरशी फक्त पांढऱ्या मुळ्याच खाते.
त्यामुळे
म्हणून शेतकऱ्याला आम्ही जे तुम्हाला सांगतो बा आमच्या पद्धतीने तुम्ही जर शेती केली तर तुमच्यावर करपा नावाची गोष्ट येणारच नाही. हिचं 99% प्रोन गोष्ट येणारच नाही. वाय, कारण आम्ही तुमच्या हळदीला बुरशीनाशकाची खूप काळजी घेतो, बरोबर आहे. आणि किमान तुम्ही बुरशीनाशकामध्ये म्हणजे मी माझ्या ट्रीटमेंट आम्ही जर तयार केलं तर तुम्हाला त्यात कमीत कमी 106 पुढे सापडतील. तर तुम्ही 6 महिने दिलं, तुम्ही दर महिन्याला दिलं बुरशीचा पुडा सोडा, बरोबर आहे. भाई हे बोलतो, पण विषय काय आहे, बुरशी कधी येते, पावसाळा आणि उन्हाळा या जोडा बुरशी येते, ठीक आहे. नंतर जर वातावरणामध्ये आर्द्रता वाढत गेली तर वरही बुरशी येते, खाली बुरशी येते.
हं. बरोबर.
त्याच्यानंतर पुन्हा हिवाळा आणि पावसाळा संपून हिवाळा येते, जॉईन आला का तिथं, त्या जॉईनमध्ये सुद्धा हळद जमिनीमध्ये असते, तिथं बुरशी वाढते.
हं.
त्याच्यानंतर पुन्हा ही सिस्टीम येते, मग तुमचं जानेवारी पुढचं फेब्रुवारी काय होते बा उन्हाळ्यामध्ये रूपांतर होत असते, हिवाळ्यात आला असते, तिथं सुद्धा बुरशी जोर काढते. मग या हळदीला किमान 2 टप्पे बुरशीचे पार करावं लागतात, पण शेतकरी त्या ठिकाणी जास्त फोकस करत.
बुरशी आल्यावर फोकस करू. एक मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही हळदील देता का? तुम्ही हळदील फक्त NP आणि K याच्यापैकी काहीच नाही. काला किट नावाची गोष्ट जी मार्केट तुम्ही आणता ती फक्त नावाचीच आहे. आणि आज सध्या त्या 5 लाखाची गोष्ट आहे, कारण मार्केटमध्ये ब्रँड आहे का? नाही. आणि जे शेतकरी सांगतात शेणखताशिवाय हळद येत नाही, त्याचं एकदम बरोबर आहे, कारण तुम्ही टाकता काय? NPK. मग याला मायक्रोन्यूट्रिएंट भेटले का? नाही. हे खादाड पीक आहे, याला भरपूर खायला लागतं, हे सगळं माहिती आहे शेतकऱ्याला. मग तुम्ही NPKच टाकता, तुमच्या डोक्यात हे यायला पाहिजे किंवा याला मायक्रोन्यूट्रिएंट सुद्धा लागतं. त्या मायक्रोन्यूट्रिएंटची व्यवस्था आम्ही केली.